नवी मुंबईत महिलेची गळा दाबून हत्या. रात्रीच्या वेळी आरोपी घरात घुसला आणि महिलेचा शेवट केला. ना सीसीटीव्ही ना प्रत्यक्षदर्शी, तरी पोलिसांनी दोन दिवसात शोधला आरोपी. मावशी म्हणणाऱ्यानंच केली महिलेची हत्या, पोलीस तपासात धक्कादायक कारण उघड. एक महिला घरात एकटी असताना एक व्यक्ती त्या घरात येते, महिलेचा आणि त्या व्यक्तीचा वाद होतो आणि ती व्यक्ती थेट त्या महिलेचा गळा दाबून खून करून तिथून निघून जाते. पोलिसांपर्यंत प्रकरण जातं, तपास सुरू होतो, पण ना सीसीटीव्ही असतात ना प्रत्यक्षदर्शी. अशा वेळी शेजारीच सीसीटीव्ही होतात आणि अवघ्या अठ्ठेचाळीस तासात पोलीस आरोपीला शोधतात. एकीकडे वेगवेगळ्या घटनांमध्ये पोलिसांवर लोकांचा राग पाहायला मिळतो, पण इथं पोलिसांचं, विशेषतः महिला पोलिसांचं कौतुक होत आहे. घटना काय, हत्या करणारा कोण आहे, सगळ्या व्हिडिओत तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. घटना नवी मुंबईतली आहे. पनवेलच्या कुंडेवहाळ भागात ही महिला राहत होती. तिथंच जवळ एक दुकान होतं. नेहमी लागणारं सामान ही महिला त्या दुकानातून खरेदी करायची. त्यामुळे हळूहळू दुकानदाराची आणि महिलेची चांगली ओळख झालेली होती. पुढे ओळख वाढत गेली. दुकानदार महिलेला वयानं मोठ्या असल्यानं हा दुकानदार तरुण मावशी म्हणायचा. तेवीस वर्षाच्या दुकानदार तरुणाचं नाव होतं मोहम्मद अलाउद्दीन अन्सारी आणि पंचावन्न वर्षांच्या या महिलेचं नाव होतं Sangeeta Mhatre. संगीता मावशीच्या घरात अडचण आली की मोहम्मद पैसे द्यायचा, अडचण आली की मावशी मोहम्मदकडून उधार पैसे घ्यायच्या. असं करत करत वर्षभरात मावशींकडं बरेचसे पैसे थकले आणि मोहम्मद पैसे मागायचा, पण मावशीकडून ते काही देणं व्हायचं नाही. असं करत करत मोहम्मदचे संगीता मावशीकडे जवळपास चाळीस हजार रुपये झाले. मोहम्मद पैसे मागायचा पण मावशीकडून ते देणं व्हायचं नाही आणि अखेर पुढे वाद होत गेले. चोवीस ऑक्टोबरला रात्री साडे अकरा वाजता मोहम्मद आला. संगीता मावशीला त्यानं पैसे मागितले, पण मावशी पैसे नाही म्हणाल्यात, नंतर देते म्हणाल्यात. मोहम्मदच्या धंद्यातही मंदी सुरू होती. तो आर्थिक अडचणींमध्ये होता. बरेच दिवस झाले होते ही महिला पैसे देत नाही म्हणून त्याच्या डोक्यात रागही होता आणि मोहम्मदने त्याच रागात Sangeeta Mhatre यांचा गळा दाबला आणि त्यांना संपवलं. तिथून तो निघून गेला. कुणाला फार पत्ताही लागला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस ऑक्टोबरला अकरा वाजता पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी या घटनेची अकस्मात मृत्यूची नोंद करून घेतली आणि पुढे कारवाई सुरू झाली. तपासासाठी महिला अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं एक पथक तयार करण्यात आलं. सगळ्यात मोठं चॅलेंज या प्रकरणाच्या तपासात होतं, कारण सामान्य लोकांची वस्ती असल्यानं तिथे घटनास्थळावर फार सीसीटीव्ही नव्हते आणि घटनेत प्रत्यक्षदर्शी सुद्धा नव्हते.
मग पोलिसांनी जिवंत सीसीटीव्ही कामाला लावले. अर्थातच पोलिसांनी शेजाऱ्यांची विचारपूस सुरू केली. एक दोन नाही तर जवळपास तीस लोकांकडून पोलिसांनी माहिती घेतली आणि सगळी माहिती एकत्र केल्यानंतर हे सगळे डॉट्स एकमेकांना जोडले आणि शेवटी पोलिसांना लिंक लागली की मोहम्मद नावाच्या दुकानदारीशी उधारीच्या वादातून हा खून झालेला असू शकतो. पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासांच्या आत हे सगळं सॉल्व्ह केलं आणि मोहम्मद समीर अन्सारी याला कुंडेवहाळमधून अटक केली. उसने पैसे महिला परत करत नसल्याच्या रागातून ही हत्या झाल्याचं आरोपीनं कबूल सुद्धा केलंय.
नव्हती. त्यामुळे आणि त्याचबरोबर या आरोपीचं डेअरीचं दुकान आहे, त्या दुकानावरती देखील त्याला डेअरीचे प्रॉडक्ट्स विकत घ्यायचे होते. त्याचबरोबर त्याची घरीसुद्धा आर्थिक परिस्थिती नाजूक चालू होती. तर हे सर्व त्या आरोपीच्या डोक्यात होतं आणि दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान हा आरोपी सदर महिलेस पैसे मागण्यासाठी तिच्या घरी गेला. सदर महिलेने उसने पैसे त्याला परत दिले नाही व काही दिवसात देते अशा पद्धतीचं त्याला तिने सांगितलं होतं, परंतु त्याला ते काही आवडलं नाही आणि उसने पैसे दिले नाही म्हणून सदर आरोपीने सदर महिलेचा गळा दाबून खून केला. सदर गुन्ह्याचा तपास हा आमचे महिला पोलीस अधिकारी सपोनी प्रज्ञा मुंडे, सपोनी सार सारिका झांजुर्णे, प्रियंका शिंदे व महिला अंमलदार यांनी सदर गुन्ह्याचा सुरुवातीपासूनच तपास केला. आरोपीला ताब्यात घेण्यापासून, विविध संशयिताकडे विचारपूस करण्यापासून या सर्व गोष्टी आमच्या महिला तपासी पथकाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीला न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणं इथपर्यंत आपल्या महिला पोलीस तपास पथकाने याच्यामध्ये तपास केलेला आहे.
असा फक्त दोन दिवसात या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी लावला. त्यामुळे विशेषतः या महिला पोलिसांचं सध्या चांगलंच कौतुक होत आहे. तर दुसरीकडे अवघ्या चाळीस हजारांसाठी महिलेचा जीव घेतल्यानं आरोपी विरोधात स्थानिकांमध्ये मोठा रोषही तयार झालाय. एकूणच या सगळ्या घटनेबद्दल, पोलिसांच्या कामाच्या पद्धतीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत, तुमचा अनुभव काय आहे ते तुम्ही नक्की कमेंट करा आणि पुन्हा पुढच्या व्हिडिओत भेटू. तुम्ही लोकमत पाहत राहा.